पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून तब्बल तिसऱ्या दिवशी जाहीर निषेध नोंदविण्यात आला आहे. जालना शहरातील गांधी चमन येथे सायंकाळी सात वाजता मेणबत्ती लावून हा निषेध नोंदविण्यात आला आहे. हम सब एक है, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेलाय. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी उपस्थिताकडून मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पाकिस्तानवर कडक कारवाई करा अशी मागणी देखील यावेळी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं करण्यात आली.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. या देशाला इस्लामच्या नावावर आमच्याकडून फाळणी करून घेण्यात आली आणि इस्लाम धर्माच्या विरुद्ध आज पाकिस्तानी लोक जे कृत्य करतायत आतंकवादी, त्यांचा जितका निषेध करावा ते कमी आहे. निष्पाप लोकांचे बळी घेत आहेत, त्यांना लाज वाटायला पाहिजे. त्यांना कळत नाही की मूठभर पाकिस्तानी आहेत. जर यदा कदाचित भारताने ठरवलं, आमच्या देशाने ठरवलं तर चार दिवसामध्ये जसं बांगलादेशचे हाल झाले होते आणि आणि इंदिरा गांधी गांधीच्या काळात जेव्हा असंच उद्दंड कृत्य करत होते पाकिस्तानी आणि टिक्का खानच्या नावाने बांगलादेश बांगलादेशावर अन्याय होत होता, त्या काळात इंदिराजी गांधींनी आपले सैन्य घुसवले आणि पाकिस्तानचे दोन तुकडे करून टाकले आणि बांगलादेशला एक नवीन देश समोर आला. तर आजही वेळ आहे, त्या काळापासून तर आज सशक्त भारत आहे, कशाला वेळ लावायची? एक वेळेस आपण आणि आता तर आपले जे नेते आहेत आर एस एसचे मोहन भागवतजी, ते म्हणत होते की दोन हजार पंचवीस पर्यंत आपण अखंड भारतचं स्वप्न साकार करू. ही चांगली संधी चालून आलेली आहे आणि त्यांच्या शब्दाला मान ठेवून एक वेळेस होऊन जाऊया. जर हिंमत असेल तर करा. मोदीजी, आपण आपले राष्ट्र राष्ट्राचे सर्वसर्वी आहात. आपण जर मनात घेतलं तर नक्कीच होणार. वेळ लावू नका. जर ही वेळ गेली तर पुन्हा वेळ येणार नाही. आणि एक वेळेस जी कल्पना आहे लोकांची की अखंड भारत, अखंड भारत, अखंड भारत, ते अखंड भारत स्वप्न साकार होऊ द्या, मग बघू काय होतंय. आणि मुस्लिमांना बदनाम करण्याचा हेतू हेतू आहे. मुस्लिम समाज आमच्या हिंदू बांधवाची एक निष्ठा आहे, देशाची एक निष्ठा आहे. आम्ही सदैव भारतासाठी आपला प्राण अर्पण करण्यासाठी तयार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी बालपाशा, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार.
बावीस तारखेला जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे जी घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत निषेधार्ह आहे. पर प्रथम मी सर्व ज्या लोकांची आहुती त्या श्रीनगरमध्ये, त्या पहलगाममध्ये ज्या पद्धतीने त्या आतंकवादी हमला करून ज्यांचा निष्पाप लोकांचा जीव गेला त्याचा मी फार निषेध करतो आणि मी त्यांना माझ्या संवेदना व्यक्त करतो, त्यांना आदरांजली वाहतो, त्याला श्रद्धांजली वाहतो. अत्यंत दुःखाची बाब आहे. माणुसकीचा कुठेतरी खून झाल्यासारखं वाटतंय. फक्त माणसंच नव्हे तर त्यांच्यात माणुसकी आहे का नाही आहे अशा पद्धतीचं कृत्य ह्या लोकांनी केलेलं आहे. अतिशय घाणेरडेपणाचं काम हे जे करत आहे, जे कोणी असेल ते कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, आतंकवादी लोकांना कुठली जात नसते, कुठला धर्म नसतो, हे माझं ठामपणे मी सांगू इच्छितो. कारण जे लोक अशा पद्धतीचं कृत्य करतात ते हृदय त्यांच्या हृदयामध्ये मन नसतो आणि अत्यंत निकृष्ट काम करणारा हे दर्जा त्यांनी अवलंबून केलेला आहे. निश्चितपणे मी त्याचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व भारतीय आम्ही एकत्र येऊन या आतंकवाद्यासाठी कुठेही लढण्याची, कुठेही आमची जर गरज असेल तर आम्ही समोर यायला तयार आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व एकत्र होण्यासाठी तयार आहे. आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आदरणीय गृहमंत्री अमित शहाजी या दोघांना आमची विनंती आहे की तुम्ही याच्यामध्ये लवकरात लवकर ऍक्शन घ्या, कुठल्याही पद्धतीने याच्यामध्ये दरंगे करू नका. आम्ही तुम्ही सब आम्ही सर्व भारतीय आपल्या सोबत आहे, सर्व पक्ष तुमच्या सोबत आहे. मग आता दिरंगाई कशाला, निर्णय घ्या आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे लोकांनी आतंकवाद इथं केलेला आहे त्यांच्या सगळ्या नाड्या बंद करा. त्या पाकिस्तानाची पूर्ण जे रसद आहे, ज्या गोष्टी त्यांना पिण्याचं पाणी असेल, ज्या ज्या पद्धतीचे कराव असतील ते सर्व रद्द करण्यात यावे आणि त्यांना याची सजा मिळाली पाहिजे. अशा पद्धतीचं आम्ही काम करायला पाहिजे. सर्व भारतीय आज एकत्र आलेले आहे. निकृष्टपणे ह्या ज्या गोष्टीचं काम झालेलं आहे अत्यंत निंदनीय आहे, त्याचं आम्ही कधीच समर्थन करू शकत नाही, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
आंदोलन कशा प्रकारे केलं जातं?
आता आम्ही सर्वांनी जे इथं हे मेणबत्ती याला कॅन्डल मार्च म्हणून आम्ही इथं सर्व लोकांनी एक प्रकारे श्रद्धांजली देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही सर्व या दुःखामध्ये सामील आहोत. हे आम्ही इथं त्याचा कॅन्डल मार्च म्हणून एक प्रतीक त्याच्या समोर आम्ही केलेला आहे. माझं नाव आहे डॉक्टर निसार देशमुख. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा जालना जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.